सामना चालू करायचा आहे त्वरित.
तुझा भाऊ बस अब अब खाली ए अब ए म्हणला पोरा बोलतो, नुराला बोलतो. अरे सुनील यायला लागला काम
पंच सामना चालू करायचा आहे.
बाई यायला लागला आणि तुम्ही
या ठिकाणी अजून सामने खेळवायचे आहेत. पंच सामना चालू करा लवकर.
आता आमच्या येतो आता
कर्वेचा ब्रदर्स करबुडे संघाकडून प्रथम फलंदाजीसाठी गेला आहे. लाईटमॅन पक्ष सनगरे तिकडे लेफ्ट साईडला. निशांत आणि योगेश स्ट्राईकला असेल तो निशांत. पाहूया वैयक्तिक पहिलं व सांघिक पहिलं षटक घेऊन आलाय अमित.
संयम.
नो चेंडू, नो चेंडू. पहिला चेंडू अमित याचा नो चेंडू घोषित करतात पंच. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन आणि बाद होतोय. अतिशय वेगवान गोलंदाजी पाहायला मिळते या ठिकाणी अमित याची. काहीसा न समजलेला चेंडू आणि बाद होत परततोय. त्याची जागा घेण्यासाठी जातोय ओंकार. सोळा नंबरची जर्सी परिधान केलेला ओंकार पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान देतो. ओंकार.
तिथं होतं निल्या.
अमीर आपल्या षटकातील पुढील चेंडू, परंतु लेगच्या दिशेने खूपच बाहेर जाणारा चेंडू वाईड घोषित करतात पंच. एका अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. पुन्हा एकदा खराब चेंडू, वाईड चेंडू, पुन्हा एक अवांतर धावसंख्या. पुन्हा एकदा सुंदर मारलेला फटका. पाहूया दोन धाव पूर्ण करतायत, तिसऱ्या धावसाठी धावतात आणि तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण करतायत.
तीन धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते सहा. पहिलं षटक चालू असताना अमित आपल्या षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा खराब चेंडू, पुन्हा लेगच्या दिशेने बाहेर जाणार चेंडू, वाईट घोषित करतायत पंच. हो, सुंदर चेंडू तितका सुंदर खेळून काढलेला. एक धाव पूर्ण करतायत, दुसऱ्या धावेसाठी धावतायत, दोन धाव पूर्ण करतायत आणि थोडस कशा क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल आणि तीन धावा पूर्ण होत आहेत. ब्रदर्स करबुडे संघाच्या अतिशय सुंदर आणि बिटवीन the wicket म्हणावं लागेल दोन्ही खेळाडूंमध्ये.
उडवणार कोण? तू उडवायला येशील?
पुन्हा ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी धावतायत, दोन धावा पूर्ण आणि तिसरी धाव देखील पूर्ण करतायत. पुन्हा तीन धावा. पहिलं षटक चालू असताना सुंदर फलंदाजी करतायत. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन अमित पुन्हा एकदा सुंदर टाकलेला चेंडू तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. दरम्यान पहिल्या षटकाची समाप्ती घोषित करतायत पंच मंदार खंडावे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते तेरा, एक गडी बाद तेरा, तेरा. वैयक्तिक पहिलं व सांघिक दुसरं षटक घेऊन आलाय प्रणव. प्रणव सुंदर चेंडू तितकं सुंदर खेळून काढलेला पाहूया. दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत आणि दोनच धावेवर समाधान मानावं लागतंय. निशांत याला दोन धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. पाहूया आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन प्रणव पुन्हा एकदा कॅच होऊ शकतो आणि बाद होतोय प्रणव. प्रणव याची जागा घेण्यासाठी जातोय रोशन. रोशन पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान देतो प्रणव आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन. अतिशय सुंदर चेंडू, काहीसा न समजलेला चेंडू, एक फिरकी पट्टोय, काहीसा न समजलेला चेंडू पाहूया.
धावायचे आणि एकूण तीन धावा, तीन धावा, तीन. आता स्ट्राईकला असेल तो ओंकार. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पाहूया. उंच मारण्याच्या नादात बीज होतोय आणि चेंडू निर्धाव जातोय. दरम्यान त्या दुसऱ्या षटकाची घोषित घोषणा करतायत पंच. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते अठरा, अठरा, दोन गडी बाद अठरा. दरम्यान वैयक्तिक पहिलं व सांघिक तिसरं षटक घेऊन आलाय. नवीन फेका संघ असेल तर आत्ताच नोंदणी करून घ्यायची आहे. अथर्व पुन्हा एकदा, अरे झेल झाला असता परंतु थोडस खराब क्षेत्ररक्षण होतोय आणि झेल सुटतोय, परंतु एक धाव घेण्याचे यशस्वी होत आहे बलगर संघाचे खेळाडू. आपल्या षटकातील पुढील चेंडू आणि सुंदर झेल आणि बाद होतोय ओंकार. ओंकार यांची जागा घेण्याचे होतो बबलू. बबलू पाहूया संघासाठी कितपत योगदान देतो बबलू. पुन्हा एकदा लेगच्या दिशेने जाणारा बाहेर जाणारा चेंडू वाईड घोषित करतोय पंच. एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. पुन्हा पाहूया, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेसाठी धावतात आणि दोन धाव पूर्ण करतात आणि दोनच धावेवर समाधान मानावं लागतंय. सुंदर क्षेत्ररक्षण होतंय करबुडे संघाकडून. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन अथर्व उलटा चेंडू पाहूया, ऑफच्या दिशेने खेळला, तितक्या सुंदर क्षेत्ररक्षण होतंय. तीन धावा मिळण्याचे यशस्वी होतोय.
ब्रदर्स संघ तीन धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते पंचवीस
अजय आपला
हम्म?
शिंदे अजय शिंदे सेम ना
पंचवीस.
छे.
आपल्या षटकातील
तो तो का सेम ना
हा हा हा.
पुढील चेंडू घेऊन
अजय शिंदे सारखं दिसत नाही सेम.
केस आहेत तसे रे.
अथर्व
दावऱ्यात आहे
ऑफच्या दिशेने बा खूपच बाहेर जाणारा चेंडू पंच वाईट घोषित करतायत.
दावऱ्यात आहे
एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. पुन्हा एकदा उंच मारण्याचा प्रयत्न पाहूया.
तर
हो. एक आउट कोण?
दरम्यान त्या तीन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते सव्वीस. सत्तावीस धावांचं माफक असं आव्हान असेल महारवळनाथ करबुडे संघासमोर. पाहूया या संघाचा पंच प्रवीण गावडे. पाहूया करबुडे ब्रदर्स संघाला सुंदर गोलंदाजी करावी लागेल. या आपल्या सामन्याचा कमबॅक करायचं असेल तर सुंदर गोलंदाजी करावी लागेल.
आठ जी बी एवढी व्हिडिओ का?
हो.
स्ट्राईकला होतोय तो अमित आणि प्रणित प्रणव. गोलंदाजाचं नाव आदित्य. स्ट्राईकला असेल तो अमित, नॉन स्ट्राईकला असेल तो प्रणव. वैयक्तिक पहिलं व सांघिक पहिलं षटक घेऊन आलाय आदित्य. त्यानंतरचा होणारा सामना असेल तो मल्हार स्पोर्ट्स विरुद्ध गणेश उत्कर्ष ओगलेवाडी. दोन्ही संघाच्या संघनायकांनी खेळाडू घ्यायचा आहे.
ऑफच्या दिशेने सुंदर मारलेला फटका पाहूया. लाईनमॅन व्यवस्थित आपली जागा घ्यायची आहे. दोन धावा पूर्ण करताय, तिसऱ्या धावा साठी जातोय, तीन धावा पूर्ण करतायत
आणि चार धावा पूर्ण करताय धावून सुंदर एक शॉट, एक शॉट तीन धावा मिळत आहेत. थोडस अंतर राहिलं होतं बॅट टेकवायचं. सुंदर पंचगिरी होते या ठिकाणी दोन्ही पंचांकडून. तीन धावेने संघाचं खातं उघडतोय. संघाचा श्री गणेश होतोय. तीन धावेने वैयक्तिक तीन धावा देखील मिळत आहेत. अमित याला आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा लेगच्या दिशेने मारलेला चेंडू पाहूया. या चेंडूवर किती धावा मिळतात आणि पुन्हा तीन धावा. सुंदर रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल.
पंडाकडे काय सांगायचं?
पैसे नको द्यायला, पैसे दे तुझे.
हां,
रन किती? दोन दोन. सुंदर लक्ष ठेवलं ते मंदार पंच मंदार दरम्यान आपल्या षटकातील पुढील चेंडू. सुंदर चेंडू पाहूया. थोडासा फिल्डर घसरला होता परंतु तरी देखील तीन धावा पूर्ण करतायत. सुंदर रनिंग बिटवीन the wicket, पुन्हा तीन धावा मिळत आहेत. त्या तीन धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते आठ. पहिलं षटक चालू असताना संघाची धावसंख्या होते आठ. आपल्या षटकातील पुढील चेंडू आदित्य पुन्हा एकदा ग्राउंड शॉट मारलेला पाहूया. पुन्हा एक खराब थ्रो म्हणावं लागेल आणि चार धावा. चार धावा पूर्ण करतात दोन्ही खेळाडू. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन आदित्य. लेगच्या दिशेने बाहेर जाणार चेंडू धावायचंय.
वाईट दिला काय ते
वाईट चेंडू. सर षटक समाप्तीची घोषणा करतायत पंच. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते तेरा. दहा चेंडू चौदा धावा. दहा चेंडू चौदा धावा.
तुम्हाला बोलला पैसे वाढवला
काय मला काय समजलंच नाही तू काय बोललास ते.
आपल्या षटकाचे वैयक्तिक पहिलं व सांघिक दुसरे षटक घेऊन आलाय निषाद. सुंदर चेंडू काहीसा न समजलेला परंतु तितकं सुंदर खेळून काढलेला एक छोटी धाव घेण्यात यशस्वी होतोय अमित.
गांड होता, तू काय बोलूच नको, तू आता मला मार खाशील आई गावात.
एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडतोय.
बरोबर हा शिला ऐकणार तरी चालतो, तू आता काय बोलू नको, तू मार खाशील माझ्या.
आता स्ट्राईकला असेल तो
गौरव
प्रणव.
हो आता काय बोलायचं नाही.
ऑफच्या दिशेने सुंदर खेळून काढलेला पाहूया. एक धाव पूर्ण करतोय, दुसरे धाव देखील पूर्ण होतोय, तिसरी धाव तीन धावा पूर्ण करतोय. सुंदर रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल दोन्ही खेळाडूंमध्ये.
आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सुंदर टोलवलेले चेंडू समोरच्या दिशेने पाहूया.
मारला
तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. दोनच धावेवर समाधान मानावं लागतं अमित आणि प्रणव याला.
हॅलो हॅलो
सोमला सांग ना.
आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा सुंदर मारलेला फटका ग्राउंडच्या दिशेने.
फोन केला नाही. हॅलो
एक धाव पूर्ण करतोय आणि दोन धावा.
चल तिकडे जा, शुभमला सांगू मी.
भरपूर.
हॅलो
आपल्या षटकातील पुढे पुन्हा एकदा उंच मारलेला फटका या ठिकाणी झेल होऊ शकतो आणि पहिला धक्का बसतोय अमित याच्या स्वरूपात.
कुठं हारले झेंड्या. हो
एकवीस या धावसंख्येवर
हा हो ते ऊन जास्त आहे.
सहा धावांची अजूनही आवश्यकता असेल.
हो चेंज आहे.
पहिला गडी बाद होतोय.
किती हरला आपण
हा तेवीस सत्तावीस पाहिजे आता पाच बॉल.
पाच सत्तावीस. हा एकच टीम.
एक सिक्स झाला दहा वेळा नाव.
कोण कोणच नाही खेळायला.
हां, दहा दहा वेळा सांग मी एक सिक्स मारला म्हणून. तुझं पाय.
पाच चेंडू सहा धावा. पाहूया पुन्हा दोन धावा आहेत.
तो काय म्हणतो माहिती, तो म्हणतो त्यांची आपण इकडे घेऊया ना असं म्हणतो. चालत असेल तर घे, नाही तर म्हणतो पाठवतो एक त्यांची असं म्हणतो.
हां.
पुन्हा एकदा सुंदर ऑफच्या दिशेने खेळून काढलेला, थोडस खराब क्षेत्ररक्षण होत आहे.
फोन करून सांग मग.
दोन धावा पूर्ण करताय. तिसरी धाव देखील पूर्ण होते आणि चार धावा. आणि या ठिकाणी विजय होतोय महारवळनाथ करबुडे संघ. विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे karbude ब्रदर्स या ठिकाणी उपस्थित राहिला, त्यांच्या देखील कमिटीच्या वतीने हार्दिक धन्यवाद. मल्हार शेठने आपला निर्णय कळवायचा आहे. आत्ताचा जो सामना झाला त्याचा मल्हार शेठ.